अहमदपुर तालुक्यातील किनगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अहमदपुर तालुक्यातील किनगाव येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीच्या मिरवणूक कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून किनगाव नगरीच्या सरपंच सुमित्रा वाहुळे या होत्या. तर यावेळी माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट टी एन कांबळे, धानोरा गावचे माजी सरपंच याकूब शेख, बाबूभाई गुत्तेदार, खलील पठाण, जमीर पठाण, ग्रामपंचायत सदस्य निजाम कुरेशी, दिलदार शेख यांसह अनेकांची उपस्थिती होती. किनगावचे उपसरपंच विठ्ठलराव बोडके यांच्या हस्ते समस्त समाज बांधवांना वृक्ष वाटप करण्यात आलं. जयंती मिरवणूक अध्यक्ष तथा रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सुनील वाहुळे हे होते. याप्रसंगी हनुमंत क्षीरसागर, विश्वनाथ क्षीरसागर, शेषराव क्षीरसागर, दगडू उपाडे, अक्षय क्षीरसागर, बर्मू क्षीरसागर, सुभाष नाईक नवरे, मुक्ताराम निरदुडे, वैजनाथ वाघमारे, मधुकर साठे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन समाधान क्षीरसागर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक लक्ष्मण क्षीरसागर यांनी मानले.
खूप या भागात काम करता आलं. किनगावच्या बाबतीत मी स्वतःला भाग्यवान समजतो. किनगावला दोन नॅशनल हायवेच्या जंक्शनवर आणण्याचं काम वकील साहेब आपण केलं. परभणी गंगाखेड, कोपरा, पुढे झरी आणि मग वडवळ, गारोळा, नळेगाव आणि पुढे सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद मार्गाला जोडणारा रस्ता, आपला अंबाजोगाई ते पुणे देहू रोड नगर रस्ता, नागपूर तुळजापूर रस्ता आणि रेणापूर आष्टापूर नळेगाव उदगीर देगलूर पुढे आंध्रा बॉर्डर असे चार नॅशनल हायवे करता आले. त्यातले दोन नॅशनल हायवे मी किनगावकरांसाठी करू शकलो. मी स्वतःला भाग्यवान समजतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मी आमदार असताना शंभर कोटीचा पीक विमा आणला. त्या तीन वर्ष सलग पीक विमा किनगाव सर्कलला मिळत होता. किनगावसाठी काकणभर काम जास्ती करता आलं, मला त्यातही खूप समाधान आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये किनगावला धरणा खूप पाण्याची अडचण होती. अनेक धरणं आपण या तालुक्यात निर्माण केली, पाझर तलाव निर्माण केले, किनगावच्या भोवती सगळ्या तळ्याचं जाळं निर्माण केलं. हंगवाडी असेल, मोळवण असेल, कावळवाडी असेल, अनेक सुकणी असेल, लहानेवाडी असेल, कोष्टगाव असेल, अनेक कोपरा असेल, अनेक साठवण तलाव त्या माध्यमातून करता आले. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आम्ही विकासात विरोधी पक्षाचा आमदार होतो. खूप कठीण काम आहे विरोधी पक्षाचं काम करणं. मी मी म्हणणारा माणूस वकील साहेब विरोधी पक्षाचा आमदार म्हणून टिकत नाही. अशोक चव्हाण साहेबापासून घ्या, विनायकरावपासून घ्या, बाबासाहेब पाटलापासून घ्या, कोणापासून घ्या, पंधरा दिवसात गटुडं बांधून ते सत्तेत जायला बघतात. मी गबरू एकमेव असा होतो, विरोधी पक्षात राहिलो, हायकोर्टात लढून कामं केली, मोर्चे काढून काम केले, उपोषण करून काम केलं, चिरीमिरी देऊन काम केलं, पण कामच सोडलं नाही. माझं ट्रामा केअर सेंटर हायकोर्टातून आणले, माझे अनेक कामं मी हायकोर्टातून आणले.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmadpur, Latur.